नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Lagnanatar hoilch prem या मालिकेच्या सव्वीस मार्चच्या भागात आपण बघणार आहोत की आता नंदिनी मात्र कपाट उघडते आणि त्यामध्ये मात्र आता जीवा आणि काव्याच्या भेटवस्तू तिला सापडतात. त्यामध्ये ती एक बॉक्स उचलते, त्यावर जे आणि के लिहिलेलं असतं. त्यामुळे ती म्हणते जे म्हणजे जीवा, पण के म्हणजे कोण असेल? आणि यावरती विचार करतच असते आणि ते गिफ्ट बघत असते. तेवढ्यात आता रूममध्ये जीवा येतो आणि तिच्या हातातल्या त्या वस्तू बघून जीवा मात्र प्रचंड घाबरतो आणि घाईघाईने तो पुढे जातो आणि पटकन आता नंदिनीच्या हातातील त्या वस्तू खेचून घेतो. त्यानंतर नंदिनी त्याला विचारते की के म्हणजे कोण आहे, कोणत्या मुलीचं नाव आहे का, तुमच्या आयुष्यात आधी कोणी मुलगी होती का? तर तेव्हा मात्र आता लगेचच जीवा तिला होकार देतो, हो होती. आणि त्यानंतर मात्र तो गिफ्ट आता आपल्याजवळ घेतो आणि त्यानंतर नंदिनी त्याला पुन्हा विचारते काय नाव होतं तिचं, आणि त्यामुळे आता तो विचार करू लागतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.